तर नमस्कार मंडळी, मी तुम्हाला सांगितलं होतं जसं की माझ्या मोठ्या नंदबाईंच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं, म्हणून मग वसंत हंकारे सरांचं त्यांनी व्याख्यान ठेवलं होतं त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त. तर सरांचं आगमन झाल्या झाल्याच नंदबाईंनी त्यांचं छान असं औक्षण केलं आणि नंतर सरांनी छान असं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून त्यांनाही मानवंदना केली. तसेच बाबांच्या फोटोला देखील त्यांनी हार वगैरे घातला आणि छानसं दर्शन घेतलं. नंतर होणार होती कार्यक्रमाला सुरुवात, पण माझ्या वेदाचं आणि गोलूदादाचं वेगळं चाललं होतं. ते दोघं बघा किती प्रेमाने असे एकत्र फुटाणे वगैरे खातात. तर तुम्ही सरांचं व्याख्यान ऐका.
औरंगजेब माझ्या संभाजी राजांना म्हणतो, "संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वह हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे." त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केले तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे.
आणि व्याख्यान झाल्यानंतर मग त्यांनी गावात छान असं जेवण वगैरे देखील ठेवलं होतं. माझी वेदा बघा पंक्तीमध्ये किती छान जेवण करते. घरी ती जेवायला जरा नखरे करते, परंतु पंक्तीत तिला खूप छान जेवायला आवडतं. नंतर मी घरी लवकर आले होते, कारण सरांना आमच्या घरी जेवण होतं. सरांनी छानसं जेवण केलं. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.